श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान, पंचनामे पूर्ण. जिल्ह्यात सध्या दोन हजार एकशे बत्तीस कोरोना विषाणू बाधित रुग्ण आणि मंदिरे उघडण्याच्या मागणीसाठी भारतीय जनता पक्षाचं तर केंद्र सरकारच्या कृषी कायद्याच्या विरोधात काँग्रेसचं जिल्ह्यात आंदोलन.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर आनंद कल्याणकर यांनी दिलेली ही माहिती.
नांदेड जिल्ह्यात पंधरा सप्टेंबरपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसानं सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, मका, मूग, उडीद या पिकांसह केळी, ऊस, भाजीपाला तसंच वादळी वाऱ्यामुळे फळबागांचं प्रचंड नुकसान झालं आहे. आठ दहा दिवसांच्या खंडानंतर परतीच्या पावसानं उरलेसुरलं पीक शेतकऱ्यांच्या हातून निसर्गानं हिरावून घेतल्यात जमा आहे. अकरा ऑक्टोबरपासून नांदेड जिल्ह्यात सर्वदूर पाऊस होत आहे. यात प्रामुख्याने देगलूर, मुखेड, हदगाव, हिमायतनगर, धर्माबाद, नायगाव, लोहा, कंधार या तालुक्यात शेतीपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी तसंच नदीनाल्यांना आलेल्या पुरामुळे याशिवाय परतीच्या पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे कृषी आणि महसूल विभागाच्या वतीनं पूर्ण करण्यात आले आहेत. जिल्ह्यात पाच लाख त्रेसष्ट हजार बहात्तर शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. यात तीन लाख एकसष्ट हजार एकशे सत्तावीस हेक्टर क्षेत्रावरील पिकाला हानी पोचली आहे. नांदेड जिल्ह्यात चौदा ऑक्टोबरपर्यंत वार्षिक सरासरीच्या एकशे पाच पूर्णांक पंच्याऐंशी टक्के पाऊस झाला आहे. नांदेड जिल्ह्यात तेरा ऑक्टोबर अखेर एकूण सतरा हजार सहाशे दोन कोरोना विषाणू बाधित रुग्ण आढळून आले. यापैकी चौदा हजार नऊशे तीन रुग्ण बरे होऊन घरी परतले आहेत. जिल्ह्यातील विविध कोविड रुग्णालयात सध्या दोन हजार एकशे बत्तीस रुग्णांवर उपचार सुरू आहेत. यापैकी पन्नास रुग्णांची प्रकृती चिंताजनक आहे, तर जिल्ह्यात चारशे एकसष्ट रुग्ण मृत्यू पावले आहेत. नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर इथं खंडोबा मंदिरासमोर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मंदिरं उघडण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडी सरकारविरोधात घोषणा देत आंदोलन करण्यात आलं. तहसीलदार यांच्यामार्फत राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना निवेदन देण्यात आलं. केंद्र सरकारनं शेतकरी विरोधी तीन कृषी विधेयकं पारित केल्याचा आरोप काँग्रेस पक्षानं केला असून या विधेयकांविरुद्ध दोन ऑक्टोबर रोजी नांदेडमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. नांदेड जिल्ह्यात अनेक गावात स्मशानभूमी, दफनभूमी उपलब्ध नसल्यामुळे परंपरेनं कुणाच्या तरी शेतात प्रेतावर अंत्यसंस्कार केले जातात. त्या जागा खाजगी मालकीच्या असल्यामुळे शेतकरी विरोध करत असतात. यातून गावात वादविवाद वाढत आहेत. हा प्रश्न सोडवण्यासाठी गाव तिथं स्मशानभूमी, दफनभूमी ही संकल्पना साकारण्यासाठी शासन पातळीवर उपलब्ध असलेल्या योजनांचा सुयोग्य मेळ साधत लोकसहभागातून स्मशानभूमी, दफनभूमी निर्माण करावी अशी सूचना पालकमंत्री अशोक चव्हाण यांनी दिली आहे. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या महापौरपदी काँग्रेसच्या नगरसेविका मोहिनी येवनकर तर उपमहापौरपदी काँग्रेसचेच नगरसेवक मसूद खान यांची निवड झाली. पीठासीन अधिकारी म्हणून महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने हे होते.
राज्य परिवहन महामंडळानं मालवाहतूक सेवा सुरू केली असून या सेवेला नांदेड जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सध्या सोयाबीन पिकाची काढणी सुरू असून बाजारपेठेत सोयाबीन विक्रीसाठी आणण्यासाठी एस टी बसच्या मालवाहतूक सेवेचा लाभ शेतकरी घेत आहेत. नांदेड शहरातल्या कौठा परिसरात अद्ययावत क्रीडा संकुल उभारण्यात येणार असल्याची घोषणा जिल्ह्याचे पालकमंत्री अशोक चव्हाण यांनी केली. या क्रीडा संकुलासाठी तीस एकर जागा कौठा भागात उपलब्ध असून तिथं हे संकुल विकसित करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. पीक विमा कंपनीनं शेतकऱ्यांच्या नुकसानीची नोंद घेताना भेदभाव करू नये, यापुढे असा भेदभाव खपवून घेणार नाही असा कडक इशारा पालकमंत्री अशोक चव्हाण यांनी दिला आहे. मागील हंगामात मुदखेड आणि अर्धापूर तालुक्यातल्या काही गावात केळी पिकाच्या नुकसानीत भेदभाव करण्यात आला होता. शेजारच्या एका गावशिवारात पीक विमा नुकसान भरपाई मिळाली आहे, तर लगतच्या गावशिवारातील केळीस पीक विमा मिळाला नाही, ही गंभीर बाब असल्याचं चव्हाण म्हणाले. नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील मांजरम इथला विद्यार्थी शिवराज भंडरवाड याला केंद्र सरकारच्या वतीनं देण्यात येणारा जीवन रक्षा पुरस्कार पालकमंत्री अशोक चव्हाण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शिवराज या सोळा वर्षीय मुलानं वीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी मांजरम नदीला आलेल्या पुरात वाहून जात असलेल्या दोघांचा जीव वाचवला होता. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची स्वाक्षरी असलेलं मानपत्र, सन्मानचिन्ह, एक लाख रुपयांचा धनादेश असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती तसंच माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त कुलगुरू डॉक्टर उद्धव भोसले यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पुण्याच्या कामगार साहित्य परिषदेच्या वतीनं देण्यात येणारा राज्यस्तरीय गदिमा काव्य प्रतिभा पुरस्कार नांदेड इथले कवी डॉक्टर जगदीश कदम यांना जाहीर झाला आहे. रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, शाल आणि पुष्पहार असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
आत्ताच आपण नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते आनंद कल्याणकर. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.